अ, मित्रांनो, आपल्यासोबत अ, महाराष्ट्राचे लाडके सर अ, रणजित सर निंबाळकर सर आहेत. तर अ, सर, कोरेगावचं हिंद केसरी आज मैदान आहे, काय मैदानाबद्दल सांगाल आजच्या?
नक्कीच खूप छान मैदान असतं, रीतसर, पारदर्शक आणि महाराष्ट्रातलं एक चांगलं मैदान म्हणून या मैदानाकडं पाहिलं जातं
आणि या ठिकाणी बैलांचे फिटनेस सर्टिफिकेट.
हम्म.
आणि भविष्य काळात अशी मैदानं होणं काळाची गरज आहे, कारण नंबर टाकून मैदान होतं.
बरोबर, नक्कीच. आणि अ, पावसाचं वातावरणाबद्दल काय सांगा, आजचं मैदान कसं वाटतंय म्हणजे पाव हां हम्म.
नक्कीच नक्कीच वातावरण तर छान आहे, फक्त पाऊस पडावा ही इच्छा आहे, कारण पाऊस पडला पाहिजे, कारण शे दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. पण मैदानापुरता मैदान झाल्यानंतर कितीही पाऊस पडू,
बरोबर.
हॅलो,
धो पडू, आम्हाला
हम्म.
शक्यतो पावती करणारे पंच एक लक्ष द्या.
महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना पावसाची इच्छा आहे. फक्त चार पाच तास मैदान होईपर्यंत पडू नये.
त्यांनी एक नंबरचं पावती पुस्तक जास्तीत जास्त पावत्या फाडा आणि लवकरात लवकर इकडे
बरोबर. आणि फाट्या, आजच्या फाट्या कशा वाटतात तुम्हाला?
चांगल्या फाट्या आहेत, थोड्याशा फाट्या बारीकच वाटतात, पण ठीक आहे.
स्टेजकडे पाठवून द्या. एक नंबरचं पावती पुस्तक आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त पावत्या करा.
बरोबर. आणि अ, सगळ्यांना उत्सुक लागले असते सर्जा आणि सुंदर, तर सर्जा आणि सुंदर आज कसं काय पायरा, कसं काय नियोजन केलं आज?
अं, सर्जाचा पायरा उगलेवाडीच्या तेजावर आहे.
बर.
अं, सुंदर बकासूर सोबत आहे, पण मा- तो सुंदर आपला नाही, तो साखऱ्यांचा आहे आणि आपला सुंदर साई सोबत आहे, घरची गाडी पाहणार आहे.
न- नक्कीच सर. आणि अजून काय सांगाल, म्हणजे आता मैदानाबद्दल अजून काय सांगाल, म्हणजे कसं काय अ, वाटतं तुम्हाला, सर्जा सुंदर कसे पळतील?
मैदान खूप छान आहे, खूप छान आहे, पारदर्शक आहे, मै- बैल चांगलीच पळतात आणि अं, शुभेच्छा बैलांना, सगळ्या बैलांना शुभेच्छा.
हम्म.
फक्त काय खेळ आहे, जो चांगला पळेल तो जिंकेल.
आणि आज अ, कोरेगाव कमिटीने असं पण घेतलं की ब- परत डबल पळवणार नाही बैलांना, हा निर्णय तुम्हाला कसं वाटतोय?
हा, म्हणूनच म्हटलं नंबर नंबर टाकून मैदान असतं, महाराष्ट्रातलं एकमेव हिंद केसरीचं मैदान, जिथं गाडी लागेल तिथंच पळावं लागतं, त्याच्यामुळं काय डबल नोंद वगैरे नाही.
हम्म.
गटाला गाडी हारली, टेम्पोत बैल भरायची, घरी जायचं, मस्तपैकी जेवायचं, झोपायचं.
नक्कीच अ, सर, तुम्हाला आजच्या मैदानासाठी अ, शुभेच्छा देतो.
धन्यवाद,
आज आपला सर्जा सुंदर हिंद केसरीचा किताब घेऊन जातील, ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचे प्रेम आशीर्वाद असेच राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना.
ओके, धन्यवाद. धन्यवाद.